महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. मुरमाडी तूप येथे आरोग्याचा महोत्सव. भव्य आरोग्य शिबिरात शेकडो रुग्णांची तपासणी, औषध उपचारासह विविध उपक्रम. भंडाऱ्याच्या लाखणी तालुक्यातील मुरमाडी तुपकर येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत प्रा केंद्राच्या वतीनं दिनांक 29 सप्टेंबर रोजी सोमवारी सकाळी 10 वाजता भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य महोत्सवाचं उद्घाटन ग्रामपंचायत सरपंच सौ सुषमाताई चुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिबिरात प्रमुख उपस्थिती म्हणून स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनोज आगलावे, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर राजकुमार मुंडले, हाड व सांधिवात तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप आकरे तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सृष्टी डोंगरे व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. शिबिरादरम्यान बहुसंख्य रुग्णांची तपासणी करून आवश्यक औषध उपचार करण्यात आले. ANC checkup, NCD screening, रक्त तपासणी, नेत्र तपासणी, सिकलसेल तपासणी व आयुष्यमान कार्ड काढणे असे विविध आरोग्य उपक्रम राबवण्यात आले. या यशस्वी आयोजनासाठी आरोग्य अधिकारी, आरोग्य मित्र खोब्रागडे, सेवक, सेविका व स्थानिक कर्मचाऱ्यांचं मोलाचं योगदान लाभलं असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सृष्टी डोंगरे यांनी सांगितलं.